नमो महारोजगार मेळावा हा मराठवाड्याचा रोजगार मेळावा लातूरला होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या सर्वांच्या सहकार्यातून एक युवकांना रोजगार निर्माण निर्माण करण्यासाठी निर्णय झाला. विभागाचे मंत्री माननीय लोढा साहेबांनी लातूरला रोजगार मेळावा घेण्यासाठीची एका मिनिटामध्ये परवानगी दिलेली आणि त्याच्यातून ह्या मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये ह्या सगळ्या घडामोडी झालेल्या आहेत आणि सर्व ॲप्लिकेशन तयार करण्यात आलेले आहेत. ॲप्लिकेशनच्या द्वारे आज अकरा हजार प्लस, जवळपास बारा हजारपर्यंत गेली असेल ही संख्या, मुलांनी स्वतःला एनरोल करून घेतलेले आहेत. हे सर्व मुलं चोवीस तारखेला या ठिकाणी आपल्या भागातले आहेत, बा-, बाहेरच्या इतर जिल्ह्यातले मुलं आहेत, हे सर्व मुलं या ठिकाणी लातूरला येतील आणि जवळपास दोनशे चाळीसपेक्षा अधिक एस्टॅब्लिशमेंट म्हणजे एच आर जे इंडस्ट्रीज आहेत हे इथं येणार आहेत. त्यासोबत स्वयंरोजगार पण आपण त्या ठिकाणी ठेवलेत आणि अनेक मार्गदर्शन करण्यासाठी जे मान-, मान्यवर आहेत शेती, शेती क्षेत्रामध्ये, अ, स्वयं म्हणजे एंटरप्रेन्योर उद्योजक निर्माण करण्यासाठी विलास शिंदे साहेब असतील, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये रोहित अ, पंढरकर असतील, अ, राजीव रंजन म्हणून, अ, रंज, अ, त्यामध्ये राजीव रंजन हे आपल्याला स्टार्टअपसाठी या ठिकाणी येणार आहेत आणि विविध क्षेत्रामध्ये करिअर कट्ट्यातले जे प्रमुख आहेत, ज्यांचे आज आपण सर्व ऐकतो, करिअर कट्ट्याचे जे उत्तमजी गायकवाड साहेब आहेत ते येतील. हे असे सर्वजण या ठिकाणी मार्गदर्शन ह्या सर्वांचं ठिकाणी होणार आहेत. महिलांसाठी आवर्जून एक स्लॉट आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे की ज्याच्यातून महिला उद्योजक निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय.
साधारणतः किती वॅकन्सी याच्यामध्ये या रोजगार मेळाव्यात?
नाही, आज वॅकन्सीज मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण आज हे सांगता येत नाही. आज अधिक लोक आल्यानंतर जी अपेक्षित ज्या वॅक वॅकन्सीज जे आपल्यापर्यंत येणार आहेत ह्या वॅकन्सीज कंप्लीट आपल्याच जिल्ह्यामध्ये भरल्या जातील, आपल्याच भागात भरल्या जातील असा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आणि ज्या जागा अनेक जणांना जॉब रोलमध्ये नाही जाणार त्या लोकां त्या युवकांसाठी पण आपण जॉब कार्डची व्यवस्था केलेली आहे आणि त्या जॉब कार्डच्या माध्यमातून त्याला एनरोल करून त्याला तीनशे पासष्ट दिवस रोज आम्ही त्याला एक एक मेसेज देणार आहे. त्या मेसेजच्या माध्यमातून कोणत्या क्षेत्रामध्ये कुठं जॉब अवेलेबल आहे ही माहिती त्याला दिली जाईल.